नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारतीय निवडणूक आयोग आता फक्त 45 दिवसांसाठी निवडणुकीचे फोटो आणि व्हिडिओ ठेवणार. निवडणूक आयोगाचा हा निर्णय लोकशाही आणि जनतेच्या विरोधात, ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची प्रतिक्रिया. अमेरिकेचा इराणवर मोठा हल्ला, 3 अणुस्थळे उद्ध्वस्त, डोनाल्ड ट्रम्प यांची माहिती. संतापलेल्या इराणचा इस्रायलमधील शहरांवर क्षेपणास्त्रे हल्ले. पुण्यात आषाढी वारीनिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून वारकऱ्यांसाठी फराळ आणि मोफत वैद्यकीय सेवा. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज सोलापुरात जन आक्रोश मोर्चा. युवा नेते Sujat Ambedkar यांची प्रमुख उपस्थिती. अमरावतीत जोरदार पावसाची हजेरी. अनेक भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत, प्रशासन सतर्क. बेरोजगारी विरोधात विद्यार्थ्यांचे देशभर आंदोलन. नोकरीच्या मागणी घेऊन विविध शहरांमध्ये निदर्शने. भारत आणि इराणमध्ये नवे व्यापारी करार, इंधन आणि अन्नधान्याच्या पुरवठ्यावर दिलासा मिळण्याची शक्यता. सीबीएसई व एचएससीचा निकाल लवकरच जाहीर होणार, विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता. मुंबईत बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई, बीएमसीची मोठी धडक मोहीम सुरू. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्या चांदीच्या दरात घसरण, गुंतवणूकदारांमध्ये चिंता. वाढत्या सायबर गुन्ह्यांवर केंद्र सरकारचे लक्ष, नवीन सायबर सुरक्षा धोरण लागू करण्याची शक्यता. राज्यात वीज टंचाईचा महावितरणाकडून इशारा, महावितरणाने ग्राहकांना वीज बचतीचे केले आवाहन. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर भीषण अपघात, 5 जण ठार तर 8 जण जखमी, काही काळासाठी वाहतूक ठप्प. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.